लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi हे आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. पण ते दौऱ्यावरती का होते आणि ते महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यामध्ये का जाणार होते याचं कारण कुणालाही माहीत नव्हतं. मुंबईतील नेत्रतज्ञ डॉक्टर बुर्जोर बनाजी यांचे पुत्र रायन बी. बनाजी यांच्या अंत्यसंस्कारासाठी rahul gandhi हे उपस्थित होते. एक क्रीडा उत्साही आणि ऑनलाईन ट्रेडर रायन बनाजी हे 35 वर्षाचे असून काही दिवसांपूर्वी पोर्तुगलमधील लिस्बन इथे रग्बी खेळण्यासाठी गेले असताना त्यांचं निधन झालं. या महिन्याच्या सुरुवातीला पोर्तुगलमधील एका खेळादरम्यान रायन यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचं निधन झालं. सोमवारी त्यांचा मृतदेह कुटुंबाच्या मूळ गावी म्हणजे महाबळेश्वर इथे पोहोचला. rahul gandhi रविवारी रात्री दिल्लीहून पुण्याला रवाना झाले आणि तिथून ते थेट महाबळेश्वरला गेले. पारशी रीतिरिवाजानुसार अंत्यसंस्कारासाठी सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर हिल स्टेशनवर ते पोहोचले. प्रथम काँग्रेस नेत्यानं बनाजींच्या घरी भेट दिली आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचं सांत्वन केलं. पारशी धार्मिक रीतिरिवाजानुसार पार पडलेल्या अंत्ययात्रेत आणि अंत्यसंस्कारावेळेस ते तिथं उपस्थित होते. गांधी कुटुंब आणि rahul gandhi यांचे आजोबा दिवंगत फिरोज गांधी यांच्या काळापासून बनाजी कुटुंबांची गांधी घराण्याचे कौटुंबिक संबंध आहेत. गेल्या वर्षी इंडिया बैठकीवेळी rahul gandhi डोळे तपासण्यासाठी डॉक्टर बनाजींच्या क्लिनिकमध्ये देखील गेले होते.